नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळा ट्रेडर या यूट्यूब चॅनलवर. तुमचा स्टॉप लॉस हिट करण्यासाठीच लावलाय असं तुम्हाला कधी वाटलंय का? मार्केटमध्ये कितीही चांगली एंट्री घेतली तरी स्टॉप लॉस उडतोय आणि त्यानंतर तुमचा टार्गेटच्या दिशेने मार्केट जात आहे. हे नक्की का होतं? रिटेल ट्रेडरचा स्टॉप लॉस आधीच कसं काय हिट होतो आणि त्यानंतर टार्गेटही कसंही हिट होतं, असा प्रश्न तुम्हाला पडलाय का? चला तर मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि व्हिडिओच्या शेवटी मी काही टिप्स देणार आहे ज्यामुळे तुम्ही एस एल हंटिंग किंवा ट्रॅप ट्रेडिंगचे शिकार होणार नाहीत. त्यापूर्वी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या ट्रेडर मित्राला नक्की शेअर करा. I C T ट्रेडिंगच्या मराठी सिरीजमध्ये याआधी आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर तुम्ही तो पाहिला नसेल तर अगोदर तुम्ही तो व्हिडिओ पहा, त्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ समजून घेण्यास मदत होईल. तुमचा स्टॉप लॉस उडण्याचे मेन रिझन आहे लिक्विडिटी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लिक्विडिटी म्हणजे काय ते समजून घेणार आहोत. त्यासोबतच लिक्विडिटी ओळखणे, लिक्विडिटीचे प्रकार, लिक्विडिटीच्या बेसिसवर ट्रेडिंग कसं करायचं, एस एल हंटिंग आणि ट्रॅप ट्रेडिंग, तसंच रिस्क मॅनेजमेंट व सायकोलॉजी या गोष्टी शिकणार आहोत. लिक्विडिटी समजून घेतली तर तुम्ही बिग मनीचे ट्रेड्स किंवा त्यांचे फुटप्रिंट आयडेंटिफाय करून स्वतः प्रॉफिटमध्ये ट्रेड कसे करू शकाल हेही तुम्हाला कळणार आहे. तर लिक्विडिटी म्हणजे नक्की काय? लिक्विडिटी म्हणजे मार्केटमध्ये असणाऱ्या ऑर्डरचा साठा. मार्केटमध्ये मुख्य दोन प्रकारचे ट्रेडर्स असतात, ज्यामध्ये फॉरेन इन्व्हेस्टर ज्यांना आपण एफ आय आय म्हणतो आणि दुसरे असतात डोमेस्टिक ज्यांना आपण डी आय आय म्हणतो. त्यानंतर आणि आपण सर्वजण रिटेल ट्रेडर्स या प्रकारात मोडतो. बिग प्लेयर्स म्हणजेच इन्स्टिट्यूशनल ट्रेडर, यामध्ये बँक, म्युच्युअल फंड्स यांचा समावेश असतो आणि बिग प्लेयरलाच आपण मार्केट मेकर्स असेही म्हणतो. मार्केट मेकर्स नेहमी तिथेच ट्रेड करतात ज्या ठिकाणी खूप साऱ्या रिटेलर्सचे स्टॉप लॉस एकवटलेले असतात. आणि रिटेल ट्रेडर्सची सर्वात मोठी चूक म्हणजे ते एकाच ठिकाणी स्टॉप लॉस लावतात. मार्केटला मूव्ह करण्यासाठी लिक्विडिटीची गरज असते. ज्यावेळी मार्केटमध्ये लिक्विडिटी नसते त्यावेळेस मार्केट मूव्ह करू शकत नाही. अशा वेळी आपण मार्केट इलिक्विड आहे किंवा मार्केटमध्ये लिक्विडिटी नाही असं म्हणू शकतो. तर लिक्विडिटीचा अर्थ काय हे आपण उदाहरणाद्वारे पाहूया. समजा तुम्ही मार्केटमध्ये ए बी सी कंपनीचे दहा शेअर विकण्यासाठी आलेला आहात, पण मार्केटमध्ये ए बी सी कंपनीचे पाचच शेअर घेणारे लोक उपलब्ध आहेत. अशा वेळेस तुमची ऑर्डर एक्झिक्यूट होत नाही. याला आपण काय म्हणतो? मार्केट यालाच आपण मार्केट इलिक्विड आहे असं म्हणतो. आता समजा तुम्ही ए बी सीचे दहा शेअर विकले आणि मार्केटमध्ये ते दहा शेअर घेणारे उपलब्ध असल्यामुळे तुमची ऑर्डर एक्झिक्यूट झाली. अशा वेळेला आपण काय म्हणतो की मार्केटमध्ये एक प्रकारचा व्हॉल्यूम आला आणि ज्या कॅन्डलने ती ऑर्डर एक्झिक्यूट केली त्या कॅन्डलने लिक्विडिटी ग्रॅब केली असं आपण म्हणतो. लिक्विडिटी ग्रॅब करणे म्हणजे मार्केटने लिक्विडिटी असणाऱ्या झोनमध्ये टॅप करून लिक्विडिटी असणाऱ्या झोनमध्ये टॅप करून बायर्स आणि सेलर्स यांचा व्यवहार घडवून आणणे किंवा यांच्या ऑर्डर एक्झिक्यूट करणे. पण इन्स्टिट्यूशन्सला ही लिक्विडिटी पुरेशी नसती, त्यामुळे इन्स्टिट्यूशन आपल्या ऑर्डर एक्झिक्यूट करण्यासाठी मार्केटमध्ये लिक्विडिटी जनरेट करतात. मार्केटमध्ये लिक्विडिटी जनरेट करण्यासाठी इन्स्टिट्यूशन्स एस एल हंटिंग सोबतच ट्रॅप ट्रेडिंग करतात, ज्यामुळे एस एल हिट होतात आणि नंतर मार्केट टार्गेटच्या दिशेने जातं. जेव्हा इन्स्टिट्यूशन्स एस एल हिट करतात किंवा ट्रॅप ट्रेडिंग करतात त्याच वेळेला मार्केटमध्ये फ्रेश बायर्स किंवा फ्रेश सेलर्स येतात, ज्यामुळे इन्स्टिट्यूशनला खूप साऱ्या प्रमाणात लिक्विडिटी मिळते आणि ज्यामुळे त्यांच्या ऑर्डर एक्झिक्यूट होतात. इन्स्टिट्यूशन्सकडे कॅपिटल खूप प्रमाणात असतं, त्यांनी मार्केटमधून पैसा उचललेला असतो, ज्यामुळे त्यांना खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये ट्रेड घ्यावा लागतो आणि ही क्वांटिटी जर त्यांना भेटली नाही तर त्यांच्या ऑर्डर एक्झिक्यूट होत नाहीत, ज्यामुळे ते मार्केटमध्ये रिटेलर्सला ट्रॅप करतात. त्यासाठी आपण रिटेलर्स आणि इन्स्टिट्यूशन ट्रेडर यांची ट्रेड करण्याची पद्धत पाहणार आहोत. रिटेलर्स कोणत्या बेसिसवर ट्रेड करतात? रिटेलर्स सगळ्यात पहिल्यांदा तर support resistance, swing high low, त्यासोबतच chart pattern, candle pattern, market structure break, सोबतच सोबतच trend line break, day high, day low, previous day high, previous day low या बेसिसवर ट्रेड करतात. त्यापैकी काही जण असतील जे म्हणत असतील की आम्ही रिटेस्टला एंट्री करतो किंवा कॅन्डल क्लोजिंगला कॅन्डल क्लोजिंगला एंट्री करतो किंवा कॅन्डल क्लोजिंगच्या बेसिसवर ट्रेड करतो.
रिटेल ट्रेडर्सना या बेसिसवरच एंट्री करायचं शिकवलेलं असतं, पण इन्स्टिट्यूशन या कोणत्याही बेसिसवर एंट्री करत नाहीत. मग त्याचा अर्थ असा होतो का इन्स्टिट्यूशन ट्रेडच करत नाहीत? तर नाही, इन्स्टिट्यूशन्स ट्रेड करतात, पण इन्स्टिट्यूशन्स त्यांना सफिशियंट असणारी लिक्विडिटी जनरेट करतात आणि त्यानंतर ट्रेड करतात, कारण या पॉईंटवरच लिक्विडिटी बिल्टअप होते. आणि इन्स्टिट्यूशन्सने इथं ट्रेड करणं जर बंद केलं तर कोणताही रिटेलर त्यानंतर पुन्हा या झोन्सवर एंट्री करणार नाही किंवा ट्रेड करणार नाही. मग मार्केट असं काय करतं ज्यामुळे इन्स्टिट्यूशन्स या ठिकाणी ट्रेड करतात? तर मार्केट असं जात असताना काही लोक सपोर्ट ब्रेक केल्यानंतर बाय करतात. त्याप्रमाणे काही लोकांनी इथं बाय केलेलं असतं, जे इथं आल्यानंतर सेल करतात. आणि काही काही रिटेलर्स असतात जे रेझिस्टन्सला सेल करून शॉर्ट एंट्री करतात. त्यानंतरच मार्केट रिटेस्ट करून वर जायच्या तयारीत असतं, तेव्हाच इथे शॉर्ट केलेल्यांचे एस एल इथे असतात, जे इन्स्टिट्यूशन्स पहिल्यांदा यांचे एस एल खातात. एस एल म्हणजे एक प्रकारची बाय एंट्रीच असते. त्यानंतर इन्स्टिट्यूशन्स बायरला ट्रॅप करण्यासाठी खाली येऊन बायरचे इथं जे असणारे एस एल आहेत, बायर्सचे या झोनमधले एस एल खातात, ज्यामुळे त्यांना इथेही एस एल हिट झाल्यामुळे फ्रेश सेलर्स ॲड होतात. आणि फ्रेश सेलर्स ॲड झाल्यानंतर इन्स्टिट्यूशन्सला त्यांच्या ऑर्डर एक्झिक्यूट करण्यासाठी पुरेशी लिक्विडिटी मिळते, ज्यामुळे नंतर ते मार्केटला अपेक्षित दिशेने घेऊन जाऊ शकतात. तर या सर्वाला आपण ट्रॅप ट्रेडिंग म्हणतो. आणि हा जो कन्सेप्ट आहे एस एल खाण्याचे रिटेलर्सचा, त्याला आपण एस एल हंटिंग म्हणतो. आता तुम्हाला थोडक्यात समजलं असेल की एस एल हंटिंग आणि ट्रॅप ट्रेडिंग काय असतं. बायर्सचे एस एल म्हणजेच सेलिंगची ऑर्डर असते. शॉर्ट एंट्री केलेल्यांचे एस एल म्हणजे एक बायची एंट्री असते. पण इतक्या लिक्विडिटीवर मार्केट मेकर्स यांची ऑर्डर्स एक्झिक्यूट होत नाही, त्यामुळे त्यांना मार्केट वर नेणं किंवा खाली नेणं शक्य नसतं. त्यामुळे ते मार्केटमध्ये अजून काही प्रमाणात सप्लाय आणतात, ज्यामुळे रिटेलर्सचे एस एल हिट होतात, तसेच नवीन सेलर्स, नवीन बायर्स अट्रॅक्ट होतात, ज्यांना आपण फ्रेश सेलर किंवा फ्रेश बायर म्हणतो, ज्यामुळे इन्स्टिट्यूशनला मार्केटमध्ये लिक्विडिटी जनरेट होती आणि मार्केट मूव्ह करण्यासाठी मदत होते. याची काही उदाहरणे आपण चार्टवर पाहणारच आहोत.
त्यापूर्वी आपण लिक्विडिटीचे प्रकार पाहूया. लिक्विडिटीचे मेन प्रकार तीन आहेत. एक ऑर्डर बेस लिक्विडिटी, दुसरं स्ट्रक्चर बेस लिक्विडिटी आणि तिसरा time base liquidity. Order base लिक्विडिटीमध्ये आता आपण पाहिलंच, प्रत्येक बाय आणि सेल ऑर्डर म्हणजे लिक्विडिटी असते. त्यासोबतच एस एल ऑर्डर म्हणजे कोणासाठी तरी बाय ऑर्डर आणि कोणासाठी सेल ऑर्डर असते. त्यास तसंच टार्गेट ही कोणासाठी सेल तर कोणासाठी बाय ऑर्डर असते. एकूण काय तर मार्केटमध्ये फक्त दोन प्रकारच्या ऑर्डर असतात, एक बाय आणि दुसरी सेल, ज्यामुळे liquidity जनरेट होते. यासोबतच आपण retail traders versus institutional trader यांच्या लिक्विडिटीचा फरक पाहिला. रिटेल ट्रेडर्सची एंट्री छोट्याशा लिक्विडिटीने कंप्लीट होऊ शकते, पण इन्स्टिट्यूशन्सला एंट्री करण्यासाठी किंवा ट्रेड करण्यासाठी खूप जास्त प्रमाणात liquidity लागते आणि त्यासाठी इन्स्टिट्यूशन्स ट्रॅप ट्रेडिंग किंवा एस एल हंटिंग यासारख्या कन्सेप्टचा यूज करतात. याचे काही एक्झाम्पल आपण चार्टवर पाहणारच आहोत. त्यापूर्वी लिक्विडिटीमध्ये अजून एक कन्सेप्ट असतो, तो म्हणजे सेल साईड liquidity आणि बाय साईड liquidity. हे आपण स्ट्रक्चर बेस्ड लिक्विडिटीमध्ये पाहणारच आहोत. आता स्ट्रक्चर बेस्ड लिक्विडिटीमध्ये मेन प्रकार असतात candle pattern, chart pattern, swing high, swing low आणि liquidity ग्रॅब. कॅन्डल पॅटर्नमध्ये कॅन्डलच्या हाय आणि लोजला काही प्रमाणात liquidity असते, तिला आपण कॅन्डल पॅटर्न बेस्ड liquidity म्हणतो. चार्ट पॅटर्न यामध्ये आपण थ्री कॅन्डल सेटअप पाहणार आहोत आणि स्विंग हाय, स्विंग लो या ठिकाणी मेजर liquidity असते, जी तुम्हाला लॉंग टर्ममध्ये मार्केट मूव्ह करण्यासाठी उपयोगी येते. यामध्ये आपण कॅन्डल पॅटर्न liquidity पाहणार आहोत. कॅन्डल पॅटर्नमध्ये प्रत्येक कॅन्डलच्या हाय आणि लोला liquidity असते. या लिक्विडिटीमुळेच ऑर्डर एक्झिक्यूट होण्यास मदत होते. तर ही liquidity तुम्ही हायर टाइम फ्रेमवर मार्क करून ट्रेड एक्झिक्यूट करताना लोअर टाइम फ्रेमवर त्याची हेल्प घेऊ शकता. पुढील काही प्रॅक्टिकल एक्झाम्पलमध्ये तुम्हाला कॅन्डल बेस्ड liquidity म्हणजे कॅन्डलच्या हायला आणि लोला असणारी liquidity कळून येणार आहे. कधी तुम्ही पाहिलं असेल की अशी कॅन्डल असले असताना नेक्स्ट टाइम मार्केट जेव्हा या कॅन्डलच्या हायच्या जवळपास येतं तेव्हा तिथून रिजेक्शन फेस करतं. त्याप्रमाणेच कॅन्डलच्या लोची liquidity मार्क केलेली असताना मार्केट वरून खाली येत असताना सेम तिथूनच रिव्हर्सल झालेल्याचे चान्सेस बघायला मिळतात, ज्यामध्ये आपण म्हणू शकतो की बाय साईड liquidity घेऊन मार्केट वर गेलेलं आहे. तर कॅन्डलच्या वरती जी liquidity असते आपण तिला सेल साईड liquidity म्हणतो, ज्यामुळे सेल साईडचा ट्रेड एक्झिक्यूट होतो किंवा मार्केट रिव्हर्स होऊन सेल साईडला जाऊ शकतं. आणि बाय साईड liquidity म्हणजे असा पॉईंट ज्या ठिकाणी मार्केटमध्ये बाईंग ऑर्डर्स येण्याचे चान्सेस असतात आणि ज्यामुळे मार्केट रिव्हर्सल होऊन अपसाईड मुवमेंट देण्याच्या तयारीत असतं. हे आपण सेल साईड लिक्विडिटी आणि बाय साईड लिक्विडिटीचे एक्झाम्पल पाहिले. आता मी तुम्हाला चार्ट पॅटर्नमध्ये थ्री कॅन्डल सेटअप दाखवणार आहे. यामध्ये तुम्हाला ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे की कॅन्डलची साईज किंवा कॅन्डलच्या वीकची साईज काही मॅटर करणार नाही, except middle candle. Three candle पॅटर्नमध्ये तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे जी मधली कॅन्डल आहे तिचा हाय हा हायर हाय असला पाहिजे आणि इतर दोन कॅन्डलचा हाय किंवा वीक त्यापर्यंत पोहोचलेला नसेल आणि मिडल कॅन्डलच्या हायने लिक्विडिटी ग्रॅब केलेली असेल आणि मिडल कॅन्डलच्या हायने लिक्विडिटी ग्रॅब केलेली असेल आणि त्यानंतर मार्केट रिजेक्शन फेस करत असेल. हे तुम्ही बाय साईड सोबतच सेल साईडला पण पाहू शकता. सेल साईडचं एक्झाम्पल घ्यायचं म्हणलं तर अशा पद्धतीने कॅन्डल, कदाचित या कॅन्डलची बॉडी अशा पद्धतीने कॅन्डल सेटअप तुम्ही पाहू शकता. यामध्ये जी मिडल कॅन्डल आहे तिचा लो हा लोअर लो असणार आहे, इतर दोन कॅन्डलचा लो हा या कॅन्डलच्या लोच्या वरच असणार आहे, ज्यामुळे मार्केट जेव्हा परत या लेवलला येईल तिथूनच मार्केट रिव्हर्सल होऊन मार्केट अपसाईडने जाऊ शकतं. या ठिकाणी तुम्ही रिव्हर्सल ट्रेड प्लॅन करू शकता आणि मिडल कॅन्डलच्या वीकने लिक्विडिटी ग्रॅब केलेली असते लिक्विडिटी ग्रॅब केलेली असते. या पॅटर्नमध्ये कॅन्डलच्या बॉडीपेक्षा वीक जास्त महत्त्वाची असते. त्यामुळे तुम्हाला फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जे पण मधली कॅन्डल आहे तिचा वीक एकतर लोअर लो असला पाहिजे आणि बाईंग साईडमध्ये हायर हाय असला पाहिजे, तरच आपण म्हणू शकतो की मिडल कॅन्डलने लिक्विडिटी ग्रॅब केलेली आहे. हे आपण चार्ट पॅटर्नवर पाहूयाच. त्यापूर्वी आपण लिक्विडिटीचा पुढचा प्रकार बघूया. स्ट्रक्चर बेस्ड लिक्विडिटीमध्ये एकच टाईप राहिलेला आहे, तो म्हणजे स्विंग हाय आणि स्विंग लोची लिक्विडिटी. स्विंग हाय आणि स्विंग लोची लिक्विडिटी मी तुम्हाला चार्ट पॅटर्नवर दाखवेन. त्या अगोदर आपण टाइम बेस्ड लिक्विडिटी पाहूया. टाइम बेस्ड लिक्विडिटी ही फक्त फॉरेक्स मार्केटमध्ये हेल्पफुल असते, कारण फॉरेक्समध्ये forex market twenty four hours चालू असल्यामुळे त्यामध्ये London session, New York session असे सेशन असतात, ज्यामुळे पर्टिक्युलर टाईमला हाय लिक्विडिटी असते आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात लिक्विडिटी हंट्स होतात. लिक्विडिटी ट्रेडिंगमध्ये तुम्हाला एस एल हंटिंग आणि Trap trading ह्या गोष्टी जर कळाल्या तर तुम्हाला तुमचा ट्रेड प्लॅन करणारा करताना मदत होऊ शकते. लिक्विडिटी हंटिंगमध्ये रिटेलरचा स्टॉप लॉस घेण्यासाठी इन्स्टिट्यूशन्स कसे रिटेलरला ट्रॅप करतात हे आपण पाहिलेलं आहे. याच गोष्टीला काही लोक फेक ब्रेकआउट असंही म्हणतात. आणि जेव्हा तुम्ही लिक्विडिटी ग्रॅबचा कन्सेप्ट समजून घ्याल तेव्हा तुमची सायकोलॉजी क्लिअरली मेंटेन झालेली असते, ज्यामुळे तुम्ही easily three candle setup identify करू शकता आणि इन्स्टिट्यूशन्सचे फुटप्रिंट मार्क करू शकता. आणि इन्स्टिट्यूशनचे फुटप्रिंट मार्क केल्यानंतर तुम्ही तुमचा ट्रेड वेल प्लॅन करून अपेक्षित प्रॉफिट मिळवू शकता. आता आपण थ्री कॅन्डल सेटअप आणि कॅन्डल बेस लिक्विडिटी कुठे आणि कशी वापरायची ते पाहणार आहोत. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला बुलिश आणि बिअरिश मार्केटच्या कंडिशनमध्ये दोन्ही बाजूचे तुम्हाला लिक्विडिटी झोन्स मार्क करायचे आहेत, ज्यामुळे तुम्हाला मार्केटचे फुटप्रिंट आणि मार्केट मेकर्सचे फुटप्रिंट आयडेंटिफाय करायला मदत होते, ज्यामुळे तुम्ही तुमचा ट्रेड भविष्यात प्लॅन करू शकता आणि हायेस्ट रिवॉर्डिंग प्रॉफिट मिळवू शकता. आता आपण चार्टवर S L hunting, trap trading आणि लिक्विडिटी झोन कसे असतात आणि कसे ओळखायचे ते पाहणार आहोत. सोबतच तुमचा risk reward, S L hunting आणि ट्रॅप ट्रेडिंग तुम्ही आयडेंटिफाय केलं, तुम्हाला किती प्रमाणात रिस्क रिवॉर्ड मिळतो, तुमची सायकोलॉजी कशी बिल्ड झाली पाहिजे आणि लिक्विडिटी हंटपासून कसं वाचायचं किंवा लिक्विडिटी हंटचा आपल्या फायद्यासाठी उपयोग कसा करायचा हे पाहणार आहोत. हा बिटकॉईनचा चार्ट मी ओपन केलेला आहे. यामध्ये आपण क्लिअरली पाहू शकता की इथं स्विंग बेस लिक्विडिटी जनरेट झालेली आहे. सोबतच आपण असेच स्विंग लोची लिक्विडिटी ही मार्क करणार आहोत. सोबतच आपण स्विंग लोची लिक्विडिटी ही मार्क करणार आहोत. यानुसारच तुम्ही असं जर मार्क केलेलं असेल तर तुम्ही भविष्यात तुमचा ट्रेड प्लॅन करू शकता. या ठिकाणी झूम करून मी तुम्हाला दाखवू इच्छितो की जो आपण थ्री कॅन्डल सेटअप पाहिलेला आहे, एक्झॅक्ट एक्झॅक्ट तोच पॅटर्न या इथे बनलेला आहे. ही जी रेड कॅन्डल आहे एक्झॅक्ट तोच कॅन्डल पॅटर्न तोच पॅटर्न या इथे बनलेला आहे. ही जी रेड कॅन्डल आहे याचा हाय हायर हाय असल्यामुळे थ्री कॅन्डल सेटअप बनलेला आहे. यामध्ये आपण इथं हायर हाय मार्क केलेला आहे. या इथून तुम्ही तुमचा शॉर्ट ट्रेड प्लॅन करू शकता. लिक्विडिटीच्या झोनच्या वर काही प्रमाणात तुमचा एस एल ठेवून तुम्ही लोअर साईड लिक्विडिटी तुमचं टार्गेट ठेवू शकता. लोअर साईड लिक्विडिटी तुमचं टार्गेट ठेवून तुमचा ट्रेड इझिली प्रॉफिटमध्ये क्लोज होऊ शकतो आणि तुम्हाला या इथे हायेस्ट रिस्क रिवॉर्डही मिळत आहे.
आता आपण दुसऱ्या चार्टवर पाहूया. हे मी अगोदर काही झोन मार्क केलेले आहेत ज्याच्या बेसिसवर मी स्वतः ट्रेड करतो आणि मी प्रॉफिटेबल आहे. त्यामुळे तुम्ही पाहू शकता की तुम्हाला कसा रिस्क रिवॉर्ड मिळू शकतो. हा झोन मी लिक्विडिटीचा हा स्विंग लो आणि हा स्विंग लो दोन्ही मार्क केलेले होते. यामध्ये बाय साईड लिक्विडिटी आहे जे आपण पाहिली. स्विंगच्या लोअर साईडला असणारी लिक्विडिटी म्हणजे बाय साईड लिक्विडिटी आणि स्विंगच्या हायला असणारी लिक्विडिटीला आपण सेल साईड लिक्विडिटी म्हणतो. तर किती इझिली माझ्या झोनमध्ये मार्केटने टॅप केलं, काही वेळातच माझं टार्गेट हिट केलेलं आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता मला रिस्क रिवॉर्ड जवळजवळ सिक्स पॉईंट सिक्स्टी फोरचा मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला जी हॅक सांगितली त्याप्रमाणे तुम्ही करंट मार्केटमध्ये ट्रेड करत असताना प्रत्येक वेळेला तुमचे प्रत्येक वेळेला तुम्ही तुमचे लिक्विडिटी झोन मार्क करून ठेवा, ज्यामुळे येणाऱ्या काळात तुम्हाला येणाऱ्या काळात तुम्हाला तुमचा ट्रेड प्लॅन करता येऊ शकतो. ज्या ठिकाणी तुम्हाला असा सेटअप दिसेल जो मी तुम्हाला सांगितला थ्री कॅन्डल सेटअप, या कॅन्डलचाही हाय मी थोड्या टायमिंग पुरतं हे डिलीट करतो. या कॅन्डलचा हाय या कॅन्डलचा हाय दोन्ही कॅन्डलच्या लोच्या खाली आहे, दोन्ही कॅन्डलच्या हायच्या खाली आहे, म्हणजेच हा हायर हाय आहे. त्यामुळे इथून तुम्ही पुढचा ट्रेड प्लॅन करू शकता. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला असे दोन इक्वल हायज दिसतात जसे की एम पॅटर्न किंवा डब्ल्यू पॅटर्न, त्याला आपण इंजिनियर लिक्विडिटी असेही म्हणतो. इंजिनियर लिक्विडिटी काय आहे ते आपण येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये नंतर शिकणारच आहोत. त्यासोबतच आपण लिक्विडिटीचे अजून दोन प्रकार, इंटरनल लिक्विडिटी आणि एक्सटर्नल लिक्विडिटी हेही पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या काळात काही अजून कन्सेप्ट शिकायला मिळतील. तर अशा पद्धतीने आपण काही एक्झाम्पल पाहिलेले आहेत. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिकली लाईव्ह मार्केटमध्ये लिक्विडिटी कशी मार्क करायची, ट्रॅप ट्रेडिंग कसं ओळखायचं, एस एल हंटिंग कसं ओळखायचं आणि लिक्विडिटी झोन मार्क करून फ्युचरमध्ये येणाऱ्या ट्रेडिंगच्या अपॉर्च्युनिटीज कशा ग्रॅब करायच्या ते पाहणार आहोत. लिक्विडिटी झोनमध्ये मार्केटने टॅप केल्यानंतर मिळणारा रिस्क रिवॉर्ड तर तुम्ही पाहिलेलाच आहे. थ्री कॅन्डल सेटअपमध्ये थ्री कॅन्डल सेटअपमुळे तुमची सायकोलॉजी बिल्ड व्हायला मदत होते आणि लिक्विडिटी हंट करून तुम्ही तुमचा प्रॉफिटमध्ये ट्रेड एक क्लोज करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमचे काही डाऊट असतील तर कमेंट करा आणि आपल्या ट्रेडर मित्राला व्हिडिओ नक्की शेअर करा. Thanks for watching. Happy trading.